नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला शेळी बोकड मेंढी बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत शेळी मेंढी बोकड्यांची किंमत, त्यांचं वय याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतोय. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये शेळी बोकड मेंढीसोबतच एच एफ गाय, एच एफ पाड्या, म्हैस, खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार कोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई हे सर्व काही खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. मित्रांनो, एक वेळ या बाजारला अवश्य भेट द्या. आणि मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही व्हिडिओ, सर्व काही बाजार माहिती पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात शेळी बोकड मेंढी बाजाराबद्दल अधिक माहिती. काय म्हणता शेळ्यांच्या किमती? या शेळीची काय सांगता समोरच्या?
साडेतेरा.
साडेतेरा. गाभण आहे का?
गाभण.
बरं, या शेळीची?
साडेबारा.
साडेबारा. खाली काय आहे?
पाट.
एक पाट आहे. बरं, या शेळीची?
तिचं बी साडेबारा.
साडेबारा. खाली?
पाट.
एक पाट आहे. गाव कुठलं?
माडगाव.
माडग्याळ. बरं, काय सांगितलं शेळीची किंमत?
साडे चौदा.
साडे चौदा. खाली काय आहे?
पाट बोकड.
एक पाट एक बोकड. शेळीचं वेत किती आहे काय?
तिसरे येत आहे.
तिसरं वेत आहे. मामा काय म्हणता किंमत?
किंमत त्याला एकोणीस सांगितली सर.
एकोणीस हजार रुपये. खाली काय आहे?
खाली बोकड आहे दोन्ही.
दोन बोकड एक शेळी, एकोणीस हजार रुपये. मावशी काय सांगितली किंमत? किंमत काय सांगताय? सोळा हजार. खाली काय आहे? पाट बोकड शेळी सोळा हजार. वेत किती वय काय? किती वेत आहे शेळी? दुसरं होतं शेळी आहे. मामा काय सांगता किंमत? किंमत किती म्हणता? किंमत काय? नऊ हजार.
हा.
आता गाभण आहे का?
ये झाल्या.
वेल झालेली आहे. किती करड देते काय?
हा.
करड किती देते?
कळला तुझ्या पोटला कुणाला सांग गावले.
दोन करड येते का?
हा, दोन तिथे.
बर. काय म्हणता शेळीचं?
ते सोळा हजार.
सोळा हजार. खाली काय?
पाड बोकडे.
पाट बोकड शेळी सोळा हजार रुपये. किती होतं शेळी? वेत किती होतं शेळीचं?
तिसरे आले.
तिसरं वेलेलं आहे. बा काय म्हणते किमती? किंमत जोडीची चाळीस हजार रुपये. गाभण शेळ्या आहेत. पिल्ले किती देतात काय? किती देतात? दोन दोन देतात ना? दोन दोन पिल्लांच्या मित्रांनो शेळी देणाऱ्यांची कॅपॅसिटी आहे. किंमत वीस हजार रुपये. दिवस किती बाकी आहेत काय? किती दिवस बाकी आहेत अजून? पंधरा दिवसात येतात.
काय म्हणतो शेळीची किंमत? किती म्हणतो किंमत? काय म्हणता किमती? गाभण शेळ्या आहेत. किंमत काय सांगताय?
साडे अठरा सांगितले.
साडे अठरा हजार रुपये एक. दोन दोन पिल्लांच्या शेळ्या आहेत. मामा काय सांगेल किंमत? किंमत काय जोडीचं? घेतलीत का? किती घेतलीत? किती घेतलीत? एक एक का जोडी? जोडी सतरा हजार रुपये घेतली मामांनी. ती पण घेतलेली आहेत का? पंधरा हजार रुपये. हो मामा काय म्हणता शेळीची किंमत? पस्तीस हजार रुपये. किती होते शेळे? पाचव्या शेळे. दिवस किती बाकी आहेत काय? महिना बाकी आहे. पिल्ले किती देते? चार पिल्ले होतात. Sheti Sangopan. मग काय सांगितलं बोकडाची किमती?
हा
बोकड काय सांगता किमती?
ह्या दोन्ही
सोळा हजार रुपये. आणि ह्या जोडी जोडीचं
हा जोडीचं काय
जोडी हा
जोडीचं सत्तावीस हजार.
जोडी सत्तावीस हजार रुपये. हा मग काय म्हणते बोकडाची? बोकडाची किंमत नऊ हजार रुपये. किती महिन्याचं बोकड आहे? किती किती महिन्याचं बोकड आहे? हा चार महिने वयाचं बोकड आहे. काय आणलंय मामा?
बोकडा आहे देव,
सगळे बोकड आहेत. किती महिने वय बोकडांचं काय?
बारकी मोठी आहे देव.
तीन चार तीन चार महिने आहेत आसपास. काय म्हणता किमती?
पाच हजार साडेपाच हजार.
पाच ते साडेपाच हजार रुपये एक नग. किती बोकड आहेत?
हे आता सात आहे यात.
सात बोकड आहेत. प्रत्येकी साडेपाच पाच हजार रुपये चालू आहे. बा काय आणले? बोकड. काय म्हणतो किमती?
किमती चार चार हजार.
चार हजार रुपये. किती महिन्याचे बोकड आहेत काय? दोन महिने वयाचे बोकड आहेत. चार साडेचार हजार रुपये किमतीप्रमाणे आहेत. दादा काय म्हणता बोकडाची किमती? जोडी चौदा हजार रुपये. किती महिन्याचे बोकड आहेत काय? तीन साडेतीन महिने.
त्या मामाला विचारायची.
काय म्हणते शेळी? बारा हजार. खाली काय? दोन पाटी शेळी बारा हजार रुपये.
बारा लाख रुपये.
काय म्हणता शेळीची किंमत? एकोणीस. खाली काय?
दोन बोकडा आहे.
दोन बोकड. कधी वेलेले आहे काय?
चार आठ दिवस झाले.
आठ चार दिवस झाले. वेत किती वय शेळीचं?
होय, सात.
साधे वेत वेत
येत तर दुस तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. काय म्हणते शेळ्याची किमती?
शेळ्याचे हिचं दहा हजार.
बरं, समोरची ही दहा हजार रुपये. हा पहिल्या बरं, हिचं पंधरा हजार.
पहिला रो आहे ते. हिचं पंधरा हजार. हिला दोन दोन पिले आहेत, पाठबुकड आहे.
पाठ बोकड आहे, तिसऱ्या वेताचे.
हे तिसऱ्या वेताची आहे.
बर, गाभण आहे, हिचं तेरा हजार.
ही गा पण आहे. हा, हिचं तेरा हजार.
तुमचं काय म्हणतं मामा?
सांगते सध्या सांगा. हा, बोला की.
हे शे शेळीचं पंधरा हजार.
पंधरा हजार. हा, दोन पिली जाणार शेळी.
दोन पिले देणार शेळी आहे. बर, गाव कुठलं?
गाव आमचं बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बावी. काय सांगता किमती शेळ्यांच्या?
शेळीचं वीस हजार, अठरा हजार.
बर, दोन दोन पिले देणारे शेळ्या आहेत.
हो हो, ही पहिल्यांदा हिला एक आहे.
पहिल्यावर हिला आता काय झाले खाली?
एक पाट आहे.
एक पाट झालेले आहे. गाव
गाव टेंभुर्णी.
टेंभुर्णी. मग काय आणलं मामा?
हे दोन शेळ्या आणल्या हो.
बर, काय म्हणते शेळीची किंमत?
शेळीची किंमत आहे एकवीस हजार. तिला पाड बोकड आहे.
एक एकवीस हजार रुपये पाटबोकड. आणि या शेळीला
तिचं वीस हजार.
वीस हजार, पाटबोकड आहे.
तिला पाड बोकड आहे.
काय म्हणतात शेळीची किंमत?
हिला दोन बोकडा आहे, ती साडे बावीस म्हणतोय.
बर, दोन ही समोर दोन बोकड आहेत साडेबावीस.
आहे समोर दोन बोकडा आहे ती, तिला एक बोकाडा आहे तेरा हजार रुपये म्हणतोय.
आणि ह्या शेळीचं? बर, बाजार कसा आहे काय सध्या?
हा, बाजार जरा पाऊस नसल्यामुळे जरा गिराईक कमी आहे थोडं.
बर बर. आपलेच भैया, आपलेच का?
हा, आपले साडे बावीस हजार म्हणलं का आपण आहे.
काय सांगता किमती? गाभण शेळी आहे.
हां,
बरं, बाकी यांची किमती कसं काय?
मी घेण्यावर आहे पंधरा हजार, वीस हजार, बावीस हजार.
बरं, म्हणजे जशी शेळीची कॉट त्याप्रमाणे रेट आहेत.
हा रे, दोन दोन पिले आहेत, पाट बोकड पाट बोकड.
आणि पिल्ले किती आहेत काय? पाट बोकड बोकड असे दोन दोन पिल्ले आहेत.
हां.
नमस्कार. काय आणले?
कर आणली ती पाठ बोकुड आहे.
पाट बोकड आणलेत. काय म्हणता किमती? किंमत जोडी? जोडी दहा हजार रुपये. बाजार सध्या कसा आहे काय?
बाजार सध्या तंगीत आहे.
बाजार थोडा टाईट आहे जरा, पाऊस काळ असल्यामुळे थोडं जरा.
हा, टाईटच आहे जरा. नसल्यामुळे बी पण कसं चांगल्या मालाला चांगलाच दर आहे.
बरं, माल बघून दर आहे.
माल बघून दर आहे.